नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आपला हा मान्सूनचा अंदाज आहे. मान्सून दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस आणि दोन हजार अठ्ठावीस म्हणजे पुढील चार वर्षाचा अंदाज आहे. आणि आपण ह्याच्या अगोदर एका वर्षाचा अंदाज देत दिलेल्या बऱ्याच वेळेस वीसला पण आपण वीसला अंदाज दिलेला होता, एकवीस बावीसमध्ये कसा राहील एकवीसमध्ये, आणि बावीसमध्ये दिलेला होता की तेवीसमध्ये पाऊस कसा राहील, अशा प्रकारे म्हणजे एका वर्षाने अगोदर आपण अंदाज दिले होते. आणि त्या प्रकारे अं प्रत्येक अंदाज आपला अचूक निघालेला आहे. आणि गेल्या वर्षी तुम्हाला सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी आपण चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या वर्षीचा पण अंदाज दिलेला होता. तुम्हाला मी या स्क्रीनवर दाखवणार आहे ती, आणि तो व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसचा पाऊस म्हणजे तो अंदाज दिलेला होता तुम्हाला मी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी अंदाज दिलेला होता. त्यामध्येच आपण सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसचा पाऊस हा शंभर टक्क्यापेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे, शंभर टक्क्यापेक्षा जास्त पडेल. अगदी आता तेच अंदाज सर्वांचे येत आहेत. अगदी स्कायमेटचा अंदाज पण आला की यावर्षी शंभर टक्क्यापेक्षा जास्त पाऊस, आणि I am डीचा पण अंदाज आलेला आहे. आणि तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण एक अंदाज दिलेला होता दोन हजार पंचवीस रोजी, पंचवीस डिसेंबर चोवीस का पंचवीस डिसेंबर रोजी दिलेला होता.
हेडलाईन ही. हा अंदाज मी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेला होता.
तो पण अंदाज मी तुम्हाला दोन हजार पंचवीसचा दिलेला होता डिसेंबर रोजी, म्हणजे चोवीस प चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी तुम्हाला अंदाज दिलेला होता.
माऊली चिकणे ह्या एक हजार आहेत.
त्या अंदाजामध्ये आपण तुम्हाला त्या अंदाजामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस कसा राहील ह्यामध्ये सुद्धा सांगितले होतं की पाऊस कसा येणार.
हा अंदाज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेला होता. आणि ह्या अंदाजामध्ये आपण सांगितले होते की दोन हजार चोवीस जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे पाऊस पाण्याची राहील आणि दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस शंभर टक्क्यापेक्षा अधिक पाऊस राहील.
आणि त्या अंदाजामध्ये तुम्हाला म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितले होते की तो पाऊस सरासरीपेक्षा पण हा यावर्षी पाऊस जास्त राहणार, म्हणजे पुढच्या वर्षी पंचवीसचा. तर अगदी त्याच प्रकारे सर्वांचे अंदाज आलेले आहेत आता. आणि माझा पण अंदाज हा सर्वां अगोदर अंदाज होता की दोन हजार पंचवीसचा पाऊस आहे तो जास्त पडणार आहे सरासरीपेक्षा. आणि माझ्या अंदाजांप्रमाणे दोन हजार पंचवीसचा पाऊसमान हा एकशे सात टक्के पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकणामध्ये पाऊसमान जास्त राहणार आहे पहिले तीन महिने. यामध्ये पहिले तीन महिने महिने म्हणजेच त्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि नागपूर विभागामध्ये, नागपूर अमरावती विभागामध्ये ह्याच्यामध्येपासून सप्टेंबर त्या जुलैपासून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तीन महिने चांगला पाऊस राहील. तर एकंदर जर पाहिलं तर एकशे सात टक्के पाऊस हा मराठवाड्या एकशे सात टक्के पाऊस हा राज्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि ह्या पाव एक दोन हजार पंचवीसच्या पावसामध्ये आपलं जायकवाडी धरण, पैठणचं आपण धरण म्हणतो, ते पण पूर्ण भरून तित पूर्ण भरून त्याच्यामध्ये दीड त्याच्यामध्ये दोन एकशे दोन टी एम सी पाणी आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टी एम सी पाणी सोडावं लागेल, इतकं पाणी त्याच्यामध्ये एवढा पाऊस पडणार आहे. आणि उजनी धरण हेमध्ये सुद्धा आपल्याला पूर्ण भरून त्याच्यामध्ये निम्मं पाणी सोडावं लागेल, इतकं पाऊस पाण्याची शक्यता आहे. आणि गेल्या वर्षी आपण सांगितले होते की माजलगाव धरणसुद्धा भरण्याची शक्यता खूप कमी आणि शेवटपर्यंत आपल्याला माजलगाव धरण भरण्याची वाट पाहावी लागली होती. आणि त्या माजलगाव धरणामध्ये पैठणचं पाणी सुरूच होतं पाटाद्वारे जवळपास एक ते दीड महिना पाणी, तरी पण माजलगावचं धरण शंभर टक्के शेवटपर्यंत भरलेलं नव्हतं. आणि ह्या वर्षी मात्र माजलगाव धरण भरणार आहे. ह्या वर्षी येलदरी धरण भरणार आहे. ह्या वर्षी परत पुन्हा ह्याच्यावरचं धरण मांजरा नदीवरचं धरण भरलेलं नव्हतं गेल्या वर्षी, ह्या वर्षी मांजरा धरणसुद्धा भरणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर ह्यावर्षी मराठवाड्यामध्ये सर्व धरणं भरण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामधील गेल्या वर्षी मराठवाड्यातील काही धरणं रिकामी होती तर काही धरणं भरलेली होती. मुख्यत्वे जास्त गेल्या वर्षी नाशिक विभागामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे पैठण धरण हे भर भरलेलं होतं, पूर्ण भरून पुन्हा नंतर पाणी सोडायला लागले. आणि ह्या वर्षी पण आता पैठण धरण भरणार आहे. आणि ह्या वर्षी मराठवाड्यातील जे पैठणच्या खालची धरणं आहेत ते पण भरण्याची शक्यता आहे. आता पुढच्या वर्षीचा अंदाज, तर पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा चांगला पाऊस राहणार आहे. त्यामध्ये सुद्धा कुठलीही काळजी करायची शे काळजी करायची नाही शेतकऱ्यांनी. अशा प्रकारचा म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीससुद्धा चांगला पाऊस राहणार राहणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये पावसाची स्थिती जर पाहिली तर तिथे सुद्धा अनुकूल निर्माण राहण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांनो, अरबी समुद्र मुख्यत्वे आपल्याला दोन समुद्रामधून पाऊस येत असतो, एक तर बंगालच्या खाडीतून आणि एक अरबी समुद्रामधून. तर अरबी समुद्राचा पाऊसमान जे आहे ते दोन हजार एकोणीसपासून अरबी समुद्राचा पाऊसमान वाढलेला आहे. त्यामुळे सध्या जे सध्या जर पाहिलं तर आपली बागायती सिंचन सिंचन हे खूप वाढलेलं आहे. दोन हजार एक एकोणीसपासून सिंचन खूप वाढलेलं आणि ते सिंचन वाढण्याचा एक म्हणजे सिंचन वाढले कशामुळे की जे पाऊस जे आहे अरबी समुद्रातून येणारा पाऊस तो आपल्याला दोन हजार एकोणीसपासून वाढल्यामुळेच आपली सिंचन व्यवस्थेमध्ये भर पडलेली आहे. आणि आता तो पण दोन या दोन वर्षामध्ये अरबी समुद्रसुद्धा चांगला राहणार आहे. अरबी समुद्रामधून सुद्धा चांगल्या पावसाचे पाऊस पाण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामधून म्हणजेच अरबी समुद्रामधून येणारे जे मान्सूनचे वारे आहेत, मान्सूनचे वारे हे दक्षिणेकडून उत्तरेकडे येतात, हिंद महासागरातून अरबी समुद्रामध्ये येतात. ते वारे एकदम चांगले पद्धत चांगले राहणार आहे, त्यामध्ये पोषक वातावरण राहणार आहे. म्हणजेच हिंद महासागरामध्ये वारे जे येणार आहेत ते दक दक्षिण ध्रुवातून ध्रुव त्यामध्ये बर्फ असतो तिकडच्या साईडला, त्या भागातून इकडे येतात आणि ते वारे जे आहेत ते ह्या वर्षी पण आणि पुढच्या वर्षीसुद्धा चांगले राहण्याची शक्यता आहे. आणि बंगालच्या खाडीमध्ये हिंद महासागरातून येणारे वारे आणि पूर्वेकडून येणारे वारे, प्रशांत महासागरातून येणारे वारे हे पण अनुकूल परिस्थिती राहणार आहे, राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुद्धा दोन हजार सव्वीसचा पाऊसमान चांगला राहण्याची शक्यता आहे एकंदर पाहिलं. आणि दोन हजार सत्तावीस आता दोन हजार सत्तावीसमध्ये पण पाऊसमान थोडाफार कमी राहण्याची शक्यता आहे. दोन हजार सत्तावीसला जूनमध्ये जून आणि जुलैमध्ये सुद्धा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे आणि सप्टेंबरमध्ये पाऊसमान कमी राहण्याची, म्हणजे दोन हजार सत्तावीसला जो पाऊस पाऊस आहे तो जो पाऊस आहे ते पाऊस म्हणजेच ओढ देणारा पाऊस राहणार आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी होण्याची शक्यता आहे आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये मात्र दुष्काळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन हजार अठ्ठावीसला सर्वात कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण दोन हजार तेवीसला पाऊसमान कसे होते त्या प्रकारे अठ्ठावीसला पाऊसमान राहण्याची शक्यता, म्हणजे दुष्काळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीसमध्ये. फक्त सरासरीपेक्षा जास्त पाऊसमान फक्त चार महिन्यातील म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ते कोणत्याही एकाच महिन्यामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अठ्ठावीसमध्ये फक्त सप्टेंबरमध्येच चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा मी काय म्हणतो की दोन हजार अठ्ठावीसमध्ये सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा फक्त जास्त होण्या पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये जूनमध्ये आणि जुलै आणि ऑगस्टमध्ये ह्या तिन्ही महिन्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमीवर येईल, कमी होईल आणि पाऊस पावसाचं जो वेळापत्रक आहे म्हणजे अनियमित पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अनियमितता पावसामध्ये दिसून येईल दोन हजार अठ्ठावीसच्या पावसामध्ये आणि सरासरीपेक्षा पाऊसमान कमी राहण्याची खूप सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. आता दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा असं झालं शेतकरी मित्रांनो की दोन हजार तेवीसमध्ये पाऊसमान कमी सांगत होते, पण पाऊसमान कितीपट कमी राहणार आहे हे आपण प्रत्यक्ष सांगित सांगितलेले होते दोन हजार बावीसमध्ये. तुम्हाला ते सुद्धा मी स्क्रीनमध्ये दाखवणार आहे. त्यामध्ये फक्त पाऊसमान कमी होण्याची सांगत होते की जे पाऊसमान कमी म्हणजे किती शहाण्णव टक्केपेक्षा कमी आणि एकशे चार टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर पाऊसमान जास्त होईल असं सांगतात की जे मेन आपल्या संस्था आहेत त्या. आणि आपण जे सांगत आहोत की जे आपण जे प्र आपला जे अंदाज आहे की आपण मी सुद्धा गेली सतरा अठरा वर्ष झाली पावसाचे मूल्यमापन मोजमापन करत असतो. त्या अनुषंगाने मी तुम्हाला मी सांगतो की ज्या ह्या वर्षी किती पाऊसमान पडणार, किती पाऊस किती टक्के पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा आपण सांगितले होते की दोन हजार तेवीसमध्ये पाऊसमान जे आहे तो पाऊस सरासरीच्या तीस टक्के पाऊसमान कमी होण्याची शक्यता असं आपण सांगितले होते. तेवढ्या अंतराचं दोन हजार तेवीसमध्ये पाऊस कमी होईल असे कोणीच अंदाज दिलेला नव्हता दोन हजार तेवीसमध्ये की जे पाऊसमान कमी होईल सांगत होते, पण एवढा पाऊस कमी होईल असे कोणी सांगितले नव्हते टक्केवारीमध्ये. फक्त मीच सांगणार होतो की तीस टक्के पाऊस कमी होईल, म्हणजेच पंचवीस तीस तीस टक्के, आणि त्याच प्रकारेच पाऊसमान तो दोन हजार तेवीसमध्ये कमी झालेला आहे. आणि दोन हजार एकवीसमध्ये तुम्हाला सांगतो दोन हजार एकवीसमध्ये सरासरी सरासरीहून खूप जास्त पाऊस झालेला होता. त्यामध्ये आपण दोन हजार एकवीसचा जर पाऊसमान जर पाय काढला तर एक हजार एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस पडला इथे माझ्या इथे शेती इथे. इथे मी गेली सतरा अठरा वर्ष नोंद घेत असतो पावसाची सलग म्हणजे पूर्ण चार महिन्याची, त्याच्यामध्ये एक हजार एक एक हजार एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस पडलेला होता. आणि तो पाऊस म्हणजे जवळपास दीडपट पाऊस पडला. तर इथं सरासरी एकूण जर ॲव्हरेज जर पाहितलं तर मराठवाड्याचा आपल्या साडेसहाशे ते सातशे मिलीमीटरपर्यंतच पाऊस पडतो, पण तो पाऊस एक हजार एक हजार एकोणनव्वद मिलीमीटर पडला, म्हणजे जवळपास तो एकशे एकशे पंचेचाळीस मी टक्के पाऊस पडलेला आहे. पण एकंदर पाहिलं तर फक्त सरासरीहून जास्त पाऊस पडला किंवा सरासरीपेक्षा चार पाच टक्के जास्त पडला असे सांगितले जात होते. पण मी सांगितलं होतं की सरासरीपेक्षा खूप मोठा जास्त पाऊस पडलेला आहे. आणि आपण पाहिलं की दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा गोदावरील महापूर आलेला होता व गोदावरीच्या उपनद्या होत्या त्यांना सुद्धा महापूर आलेलाच होता. म्हणजे महापूर ज्यावेळेस येतो त्यावेळेस सरासरीपेक्षा जास्त सरासरीपेक्षा दहा वीस टक्क्यांनी पाऊस जास्त होतो त्यावेळेसच महापूर येतो. हे पण तुम्हाला मी प्रत्यक्षाने दाखवून दिलेलं आहे आणि सांगत आहे. आता सध्या पण अंदाज देत आहे. आणि आता दोन हजार रनिंगचा चालू वर यंदाचं जे वर्ष आहे ह्यामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, नदी नाल्याला सुद्धा पूर येणार आहे. आणि तुम्हाला असा मी अंदाज चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पण तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये त्या अंदाजामध्ये तुम्हाला ए टू झेड पूर्ण दिलेला आहे की पाऊस सुरुवात कधी होईल, ते पावसाचा परतीचा प्रवास कधी होईल. आपल्याला पावसाचा परत ह्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पण सांगू शकतो की मी आता ह्या वर्षीचा पाऊस आहे तो पाऊस पावसाचा प परतीचा प्रवास जे आहे तो सहा ऑक्टोंबर ते सोळा ऑक्टोंबर दरम्यान महाराष्ट्रातून परतीचा प्रवासाचा काढता पाय राहील. म्हणजे अठरा ऑक्टोंबरपासून आप आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. फक्त कोकणचा भाग सोडून, कोकणाचा भाग सोडून, पुणे भाग सोडून अठरा ऑगस्टला आपल्या वा राज्यातून काढता पाय घेऊन वातावरण कोरडे होईल. म्हणजेच त्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ या जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अमरावती, नाशिक विभागामध्ये काही जिल्ह्या नाशिक नाशिक विभागामधील काही जिल्ह्यामध्ये अठरा ऑक्टोंबरला कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे मान्सूनचा पूर्ण काळ काढता पाय झालेला असेल आणि रेंगाळलेला असेल तो फक्त पाऊस फक्त कोकण किनारपट्टीमध्येच रेंगाळलेला असेल. अशा प्रकारे जे आहे तो आपला म्हणजे दोन हजार आपल्या दोन हजार पंचवीसचा पाऊस राहील. दोन हजार सव्वीसचा तुम्हाला पाऊस सांगितलेला आहे तो तो पण चांगला राहील. दोन हजार सत्तावीसचा पाऊसमान थोडाफार कमी राहील, म्हणजे जवळपास शंभर टक्के सरासरीपेक्षा सात आठ टक्के कमी राहण्याची शक्यता आहे. आणि दोन हजार अठ्ठावीसला मात्र दुष्काळाची चिन्ह आहेत. हा झाला आपला अंदाज. माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.